नमस्कार. साधी माणसंमध्ये आपण पाहत आहोत मीराच्या घरी मीराची आई पाच परतवणीचं आमंत्रण द्यायला जावायला आणि लेकीला आली असते आणि मग दोघीजणी भेटतात आणि सासरी बुवा सांगतात की मीरा, तुझ्या आईसाठी छानसा फक्कड चहा करून आण. मीरा लगेच म्हणते, मी माझ्या आईसाठी आलं आणि विलायची टाकून तिच्या आवडीचा चहा बनवते. निरुपमा लगेच टोमणं मारते, काय ते चोचले, बापरे, गरीब असून असे चोचले. लगेच सुधाकरराव म्हणतात, असं टोमणे का मारते आपल्या बहीण बहीणला? तेव्हा ती म्हणते, त्यांनी कधी आपल्या इच्छा पूर्ण केल्या, साधं लग्नही त्यांना थाटामाटात करता आलेलं नाही, दळभद्रीत आहे, त्यांच्या दारिद्र्यामुळे मला कंटाळा आला आहे ह्या अशा व्यायांचा, असं बोलू लागते. मग लगेच निर मीराची आई म्हणते की मी फक्त पाच परतवणीचं आमंत्रण देण्यासाठी आले, प्लीज तुम्ही भांडू नका. मग निरुपमा म्हणते, लावलं ना आमच्या दोघांमध्ये भांडण, आता तुम्ही गेला तरी चालेल. मग इतका अपमान झाल्यानंतर मीराची आई म्हणते, मी येते, असं म्हणत ती तिथून निघून जाते. सुधाकरराव थांबवत असतात पण थांबत नाही आणि त्यांनाही राग येतो. मग ते रूममध्ये जात असतात. तितक्यात मीरा बघते की यांना काय झालं, हे कुठे चालले. बाहेर गेल्यानंतर तिच्या लक्षात येतं की तिची आई ही निघून गेलेली आहे आणि निरुपमा म्हणते, तुझी आई काम होतं म्हणून निघून गेली, देतो चहा मी पिते. आणि चहा पीत म्हणते, तुझ्या आईसाठी मस्त दुधाचा चहा केला आहे, असं म्हणत तिला टोमणे मारू लागते. रात्री सत्यजित छान मूडमध्ये घरी येतो. घरी आल्यानंतर त्याची छानसं सेटअप लावत असतो, खुर्ची, टेबल, ग्लास सगळं काही असं भरभर भरभर आणत असतो आणि छानसं गाणंही गुणगुणत असतो. छान मूडमध्ये असतो हं तो. आणि मग त्याच्या ठेवलेल्या बाटल्यांमधली एक बाटली तो बाहेर काढतो, बाटलीला नमस्कार करतो, ते पेय मस्त ग्लासमध्येही ओततो. ओतल्यानंतर त्याचा शिंपडाही सगळ्यांना देतो आणि पहिला घोट पिल्या पिल्या त्याला वेगळीच चव आहे म्हणून कसंतरी होत असतं, तो ते पाणी ओतून देतो. का कुणास ठाऊक ती बाटली खराब झाली असावी असं तो समजू लागला आणि मग त्याने लगेच दुसरी बाटली शोधण्याचा प्रयत्न सुरू केला. मीरा त्याला गुपचूप लपून लपून पाहत असते, त्याची काय हरकत चालली आहे. सत्यजित त्याची दुसरी बाटली सापडू लागला. त्याने ड्रॉवरमध्ये ठेवलेली दुसरी बाटली काढली आणि ती प्यायला घेतली. पिल्यानंतर तिचा पहिलाच घोट एकदम वेगळाच लागतोय, त्याच्या लक्षात आलं. नंतर त्याने तिसरी काढली आणि तोंडाला लावली. असं करत त्याने सगळ्या बाटल्यांची चव घेतली आणि मग त्याला जाणवतंय की याच्यामध्ये नक्कीच चहाचं पाण्यासारखा स्वाद येतोय, कोणी केला असावं. तितक्यात मीरा त्याला दिसते. मीराला तो हाक मारतो, हे काय आहे? तेव्हा ती म्हणते, तुमची बाटली आहे. तेव्हा तो म्हणतो, ते नाही विचारत, त्याची चव चहाच्या पाण्यासारखी लागत आहे. तेव्हा ती म्हणते, नाही मला काय माहीत तुमचं ते पेय असेल घाणेरडं. तेव्हा तो म्हणतो, घाणेरडं नाही, त्याच्यात किती मजा असते तुला काय माहीत. ती म्हणते, मजा नाही सजा असते. तो म्हणतो, त्याच्यात किती आनंद असतो, हलकं झाल्यासारखं वाटतं. तर ती ती म्हणते, हलकं नाही, एकदम भयंकर परिस्थिती असते दारू पिल्यानंतर क माणूस कसा वागतो त्याला त्याचंही सुधरत नाही. तेव्हा तो म्हणतो, किती सुख असतं तुला काय माहिती. तो म्हण मग मीरा म्हणते, ते सुख नसतं, ते कुटुंबासाठी असलेलं दुःख असतं, असं उलटं ती बोलत असते. तो सरळ दारूचं कौतुक करतो त्याच्या विरोधात मीरा त्याचं कौतुक सा उलटं करत असते. मग तो त्या तिच्यावर चिडतो, मी जे बोलतोय त्याच्यावरती तू तुझी प्रतिक्रिया द्यायची नाही, मला माझी दारूची बाटली पाहिजे, अशी का लागते ती कुणास ठाऊक. मग तो म्हणतो माझी अजून एक बाटली होती, कुठे ठेवली कुणास ठाऊक. मग मीरा सांगते त्या तिथे, आणि लगेच सत्यजित जातो आणि ती पाचवी बाटली काढून आणतो आणि ती बाटली तोंडाला लावून पाहतो, त्याच्यातही चहाचाच पाण्याचा वास त्याला येतो. मग तो म्हणतो तुला कसं काय ठाऊक माझी पाचवी बाटली तिथे आहे, याचा अर्थ हे सगळं तूच केलं आहे, माझ्या बाटल्या कुठे आहे, तू काय केलं त्यांचं. तेव्हा ती सांगू लागते त्या घाणेरड्या पेयाच्या बाटल्या होत्या, त्या मी बेसिनमध्ये ओतल्या. निरुपमा दोघांचं भांडण गुपचूप खिडकीतनं पाहत असते, मजा घेत असते, तिला त्याचा आनंद होत असतो. इकडे सत्यजित खूप चिडलेला असतो मीरावरती. मीरा सांगते दारू चांगली नाही, तुम्ही माझी जबाबदारी घेतली आहे, माझ्याशी लग्न केलं आहे, मला नीट सांभाळायला हवं तुम्ही, त्याच्यासाठी ही दारू सोडायला हवी, दारू चांगली नाही असं समजावून सांगत असते. पण सत्यजित काही ऐकायला तयार नसतो, खूप चिडलेला असतो. मीरा त्याच्यासमोर हात जोडते आणि सांगते या दारूचा नाद सोडून द्या प्लीज. पण इतका चिडलेला असतो तो तिला ढकलतो आणि तिला मारण्यासाठी हातही उचलतो. माझ्या दारूच्या बाटल्या बेसिनमध्ये तू कशा ओतल्यास म्हणून तिच्यावर खूप जोरात रागवतो आणि मीरा रडायला लागते, कारण सत्यजितचा इतका मोठा रुद्र अवतार पाहून तिलाही भीती वाटल्यासारखं होत असतं. मग सत्यजित चिडलेला असतो, तिच्या तिच्या वस्तूंना मग तो फेकायला सुरुवात करतो आणि सांगतो पुन्हा माझ्या वस्तूंना हात लावायचा नाही, जर लावलास तर बघ. मग तेव्हा मीराही रडत असते, तुम्हीही माझ्या वस्तूंना हात लावायचा नाही, स्वतःच्या वस्तूला हात लावलं कसं वाटतं कळलं ना, असंही सत्यजित बोलतो आणि नीट इथे कोपऱ्यात पडून राहायचं, माझ्या वस्तूंना हात लावायचं नाही अशीही धमकी देतो. निरुपमाला खूप आनंद होत असतो, ती लगेच बेसिनमध्ये येते आणि वास येतो एका चेक करते, तिला तो वास येऊ लागतो. लगेच ती तिच्या नवऱ्याला सुधाकरला हाक मारून बोलवून घेते आणि म्हणते बघा तुमच्या सुनानी हा काय पराक्रम केला आहे, माझ्या बेसिनमध्ये किती घाणेरडा वास येत आहे, तू काय टाकलं याच्यात. तेव्हा ती सांगते दारूच्या बाटल्या ओतल्या होत्या. तेव्हा ती म्हणते अशा घाणेरड्या सवयी एका दिवसात नाही बदलत, इथे ओतल्याने का त्या माझ्या बेसिनला खराब केले, त्याच्या सवयी जाणार नाही. प्रभाकरराव सुधाकरराव तिला सांगत असतात की सुनबाईवर एवढं ओरडू नको. मग ती ओरडतच असते. मीरा म्हणते ही सगळी माझी चूक आहे, माझ्यामुळेच हे झाले आहे, मी साफ करून देते. मग सुधाकर रावही रूममध्ये निघून जाता आणि मीरा आणि निरुपमा तिथे असतात. निरुपमाला तिला टोमणं मारायचं असतं मीराला. मग म्हणते ती की तू उद्या वटपौर्णिमा झाल्यावर तुझ्या माहेरी पाच परतवणीला जाणार आहे, तुझ्या नवऱ्यालाही तू घेऊन जाशील, तिथे जाऊनही तुझा नवरा दारू पिल, तुझ्या आईला किती भारी वाटेल, किती तुझा तिथे अपमान होईल, हेही पाहणं खूपच मजा मजेशीर राहील, तुझ्या आईचे जीवाचे किती तुकडे होतील तेही पाहायला किती आवडेल. आता तू जाच माझ्या मुलाला घेऊन तुझ्या माहेरी, बघू कसं वाटते. आता मीराच्या पोटात गोळा येतो, जर याने तिथेही असंच वर्तवणूक केली तर माझ्या आईला काय वाटेल, तिच्या मनाला किती वाईट वाटेल. तिला असं वाटतं मला चांगलं घर चांगला नवरा मिळाला, पण तिला जेव्हा सत्य कळेल की असला बेवडा भांडखोर नवरा तिच्या मुलीच्या नशिबी आला आहे तर ती किती वाईट वाटेल तिला तिला. मग दुसऱ्या दिवशी सकाळी दोघंजणं तिच्या पाच परतवणीसाठी माहेरी जातात. ते मीराची आई औक्षण करून दोघांना घरात घेते आणि तो म्हणतो मला चहा नको मामी. तेव्हा ती म्हणते सकाळ आहे, चहाच तर प्यायचा असतो. आज लगेच ती तिच्या मुलीला चहा बनवायला सांगते आतमध्ये. तेव्हा तो म्हणतो तुमच्या मुलीमुळे आता मला आत्ताच्या आत्ता बाटली पाहिजे, तिने रात्री माझ्या सगळ्या बाटल्या ओतून दिल्या, तुमच्या मुलाला पाठवा आणि त्या बाटल्या घेऊन या. असं म्हटल्या म्हटल्या मीराला दचकन जाग येते. माझ्या आईकडे असं जर त्यांनी म्हटलं तर काय वाटेल असं मीराला भीती वाटू लागते. मीरा खूप घाबरलेली असते, ते तिचं स्वप्न असतं. दुसऱ्या दिवशी सकाळी तिच्या आईला ती म्हणते, आई मी येणार आहे तुझ्याकडे. तेव्हा तिची आई म्हणते तुम्ही दोघंही जोडीने याल, मला खूप आनंद होत आहे, जावई बापूंनाही घेऊन ये हं, असं मीराची आई तिला सांगू लागते. मग मीरा तिच्या आईला म्हणते आई पाच परतवणीसाठी ते काही येणार नाही, त्यांच्याकडे वेळ नाही, फक्त मीच ये-, येऊ शकते. आणि असं बोलत असताना सत्यजित त्या दोघींचं बोलणं ऐकतो. ही टाळत आहे ती त्याच्या लक्षात येतो. तो लगेच तिच्या हातातनं फोन घेतो. हां सासूबाई बोला, मी ना येणार आहे नक्की नक्की, असं तो बोलू लागतो. मग तिच्या आईलाही बरं वाटतं. मीरा त्याला खुणवत असते, नाही म्हण नाही म्हण, पण मीराला चिडवण्यासाठी, कारण तिने बाटल्या ओतून दिल्या होत्या, बदला घ्यायचा आहे. मग तो म्हणतो नाही मी येणार म्हणजे येणार. मीराच्या आईला खूप आनंद होतो का माझी जावई माझ्याकडे येणार, खूप छान वाटत असतं. मग दोघांमध्ये इत-, इकडे बोलणं चालू होतं. मीरा म्हणते की तू माझ्या माहेरी यायचं नाही, पण तो म्हणतो का नाही यायचं, मला यायचंच आहे, आता तू माझ्याशी जे वागलं त्याचं तुला फळ भोगावेच लागेल. मीरा त्याला समजवत असते पण तो ऐकत नसतो. मग मीरा म्हणते बरं उ-, उद्या आज ओट वट पौर्णिमा आहे, वडाला पहिल्याच लग्न झाल्यावर पहिल्यांदाच फेरी मारल्यावर सात फेरी मारल्यावर नवरा बायकोंचं नातं पक्कं होतं, सात जन्म ते एकमेकांना मिळतात. मी तर सात नाही चौदा, चौदा नाही एकवीस मारते, म्हणजे एकवीस जन्म मी तुला बांधूनच ठेवल आणि मी जे बोलते ते खरं आहे हं, असंही त्याला पटवते. आता हा भा भोळा सांब ह्या सत्यजितला खरंच वाटतंय की असं काही केल्याने खरंच सात जन्म एक किंवा एकवीस जन्म तीच बायको आपल्याला परत मिळेल. जर हीच बायको मला एकवीस जन्म मिळाली तर माझं काय नशीब, असं म्हणत त्याला घाम फुटलेला असतो. त्याचे वडील तिथे येतात आणि म्हणतात पाच परतवणीसाठी आता तुला मीरासोबत जायचं आहे हं, तयारी कर. तेव्हा तो म्हणतो नाही नाही बापू मला नाही जायचं. अं, ते म्हटल्यानंतर इकडनं मीराही खुणवत असते, जर तुम्ही माझ्यासोबत आले तर मी वडाला एकवीस प्रदक्षिणा मारील हं, नाही म्हणा नाही. तो नाही नाही म्हणू लागतो त्याच्या वडिलांना, मला नाही जमणार, मी नाही जाणार असंही बोलू लागतो. लगेच प्र-, सुधाकरराव म्हणतात तुला जावंच लागेल, तुला माझी शपथ आहे मीरा, तू काळजी करू नको. हा नाही म्हणतोय पण मी याला बरोबर तुझ्यासोबत पाच परतवणीच्या व-, कार्यक्रमासाठी पाठवेल. मीराला आता वाईट वाटू नये म्हणून सुधाकरराव जबरदस्ती सत्यजितला तिच्या माहेरी तिच्यासोबत पाठवतात. आता हे वा-, ऐकल्यानंतर मीराने तर कपाळालाच हात मारला. सत्यजित नाही म्हणत असतो पण आता वडिलांच्या नावासाठी मला जावंच लागेल, वडिलांचा शब्द म्हणजे शेवटचा शब्द असंही तो बोलू लागतो. आता माझ्या वडिलांनी मला आज्ञा दिली म्हटलं मला ती पाळावीच लागेल असंही सत्यजित म्हणू लागतो. आणि मग तिच्यासोबत पाच परतवणीला जाणार म्हणून तोही खुश असतो. लगेच कपडे वगैरे सगळी तयारी करू लागतो. मीरा त्याला नकार देत असते. शेवटी मीरा त्याला थांबवते आणि म्हणते माझी इच्छा आहे तुम्ही येऊ नये, कारण तुम्ही दारू पितात, तिथेही अशी दारू पिली तमाशा केला तर माझ्या आईच्या मनाला काय वाटेल, माझ्या आईला वाटतं तिचा जावई साधा सिंपल आहे, खूप भोळा आहे, पण तिला काय माहिती का तिचा ना जावई खूप बेवडा आहे आणि घरात कसे तमाशे करतो. तिथेही जाऊन असेच तमाशे केले तर तुम्ही मला वचन द्या, तिथे गेल्यानंतर दारूच्या थेंबालाही हात लावणार नाही. तिकडनं परत आल्यानंतर जितकी प्यायची तितकी प्या, पण माझ्या आईसाठी तुम्ही हे कराल ना. तेव्हा तो वचन देतो, हे बघ मी तुला आता वचन देतो, मी तुला शब्द देतोय की मी दारू पिणार नाही तिकडे गेल्यानंतर, आणि तू जसं म्हणशील तसंच वागेल. तुझ्या आई माझी आई माझी मी आईची इच्छा कधीच मोडू शकणार नाही, असाही तो शब्द देतो. पुढील भागात आपल्याला असं पाहायला मिळेल, वटपौर्णिमेला पूजेला आधी जाऊन मग सोबत जायचं ठरलेलं असतं. रिक्षात दोघंजणं सोबत जात असतात, सत्यजित आणि मीरा. मग तिच्या साडीचा पदर त्या बॅगला अडकलेला असतो. नकळतपणे ती साडी फाटेल म्हणून तिला हाक मारत मारत सत्यजित तिच्या मागे मागे जातो, पण ती ऐकत नसते. मग तिच्या मागे मागे तिच्या वडाची सात फेरे घालू लागते, त्या तिच्यासोबत सत्यजितही ते फेरे घालू लागतो. आणि त्याच वडाजवळ सत्यजितची आई निरुपमाही तिच्या मैत्रिणींसोबत आलेली असते. तिच्या मैत्रिणी चिडवू लागतात, बापरे तुझा नवरा तर बायकोचं बैलच झालाय, बायकोसोबत तोही वडाचे सात फेरे मारत आहे. निरुपमा तुझं बाई काही खरं नाही हं, असं म्हणत त्या तिला चिडवू लागतात. पुढे जे काय होईल ते पाहण्यासाठी चॅनलचे बेल आयकॉन घंटी नक्की वाजवा. चॅनलला सबस्क्राईब करा म्हणजे नवनवीन video तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. आपण पुन्हा भेटू.